नमस्कार. ऋषी गौतमाचे नातू ऋषी शरदवान आणि त्यांची पत्नी जी अप्सरा होती जानपदी यांच्या संयोगातून दोघांचा जन्म झाला, एक कृप आणि एक कृपी. जानपदी आणि शरदवान या दोघांनीही आपल्या अपत्यांना जंगलात सोडून दिलं आणि पुढे महाराज शंतनूंनी यांचा सांभाळ केला. कृपकृपी यांच्या वाढण्यासोबतच आणखी एक व्यक्ती कुरुवंशासोबत जोडली गेली, म्हणजे ते कृपीचे पती द्रोण. आता ऋषी शरदवान आणि द्रोणांचे भरद्वाज नावाचे ऋषी भरद्वाज त्यांचे पिता. आता भरद्वाज सुद्धा घृताची नावाच्या अप्सरेसोबतच्या संबंधातून भरद्वाज आणि घृताची अप्सरा यांच्या संयोगातून जन्म झालेले द्रोण. पण या सगळ्या सोडून दिलेल्या अपत्यांचा सांभाळ मात्र राजवंशात झालेला आहे. पुढे कृपीसोबत द्रोणाचा विवाह झालेला आहे. या द्रोणांना त्यांच्या गुणवत्तेमुळे म्हणजे परशुरामांच्याकडून द्रोणांना मिळालेली विद्या आणि द्रोणांनी स्वतः अभ्यासाने विकसित केलेली विद्या याच्यामुळे द्रोणांना कुरुवंशाच्या राजकुमारांना शिकविण्याची जबाबदारी देण्यात आली. आणि या 100 राजपुत्र अधिक 5 पांडव, कौरव आणि पांडव यांच्या 105 जणांची तुकडी गुरु द्रोणाच्या वर्गामध्ये शिक्षण घेऊ लागली. प्रत्येकाला वेगवेगळ्या स्वरूपाचं शिक्षण देण्यात येत होतं, प्रत्येकाला वेगळं. म्हणजे युधिष्ठिर भालाफेक शिकत होता, भीम मल्ल आणि गदायुद्धामध्ये प्रवीण होत होता, अर्जुन धनुर्विद्येमध्ये पारंगत होत होता, नकुल, सहदेव, दुर्योधन, दुःशासन वेगवेगळ्या विद्या शिकत होते. या सगळ्यांच्या मध्ये दोन शिष्यांची चर्चा मात्र जोरदार रंगते आहे. त्यातला एक शिष्य आहे अर्जुन आणि दुसरा आहे एकलव्य. अर्जुनाच्या बाबतीमध्ये द्रोणांची बाजू जराशी जास्त प्रेमाची दिसते आहे. असंही म्हटलं जातं की द्रोणांना आपला पुत्र अश्वत्थाम्यालाच सर्वश्रेष्ठ धनुर्धर करायचं होतं, त्यालाही तेवढीच विद्या द्यायची होती. पण अश्वत्थाम्यासोबत अर्जुनालाही द्रोणांनी अधिकाधिक विद्या दिलेल्या आहेत. अर्जुन सर्वश्रेष्ठ का? म्हणजे अर्जुनाचं सर्वश्रेष्ठत्व व्यक्त करताना काही गोष्टी आपल्याला बघायला पाहिजे. अर्जुन सर्वश्रेष्ठ का हे समजून घ्यावं लागेल. म्हणजे मुळात जसं आपण संत साहित्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या विषयामध्ये एक गोष्ट बघतो, वाचत असतो, समजून घेत असतो, ती म्हणजे माऊलींच्या सर्व भावंडांची नावं.
छान शिकवण असते बरं का. आपण उगाचच काहीतरी वेगळा अर्थ काढत राहतो. त्या नावाची सुद्धा एक रचना आहे. कशी आहे? निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई. तुम्ही म्हणाल काय यात? तर ज्ञान मिळविण्यासाठी संसाराच्या मोहातून निवृत्त व्हावं लागतं. मग या मोहातून निवृत्त झाल्यावर मिळालेलं ज्ञान ज्ञानेश्वर हाच सोपान असतो, मार्ग, शिडी, पायरी मुक्तीकडे जाण्याचा. निवृत्ती, ज्ञान हाच सोपान मुक्तीकडे जाण्याचा, ही भावंडांची नाव आहे. अर्जुन या अशाच मध्यस्थितीमध्ये हे लक्षात ठेवा. अर्जुन या अशा मध्यस्थितीमध्ये आहे. काय आहे अर्जुनाची स्थिती? अर्जुनाची भावंड एकूण अर्जुनासहितची 5, आधीची 2, नंतरची 2, 2 2च्या मध्ये पाचवा अर्जुन आहे. 2 इकडे आहेत, 2 इकडे आहेत, 2 माद्रीचे आहेत, 2 कुंतीचे आहेत आणि मध्ये अर्जुन आहे. मी तुम्हाला मागच्या कथेमध्ये म्हणजे महाभारत समजून घ्यायचं असेल ना तर नेहमी फ्लॅशबॅक मध्ये जावं लागतं, मागच्या संदर्भांना घेऊनच समजून घ्यावं लागतं. नुसतं असं नाही समजत ते. एकदा सांगितलं आणि कळालं, आत्ताची कथा एक एवढी घ्या आणि तिचा सार काढा असं नाही करतायत. महाभारत नीट समजून घ्यावं लागतं. म्हणजे कुंतीची 2, कुंती पंडूच्या इच्छेनुसार झालेली 2. पंडून कुंतीला सांगितलं होतं आता यमधर्माला बोलव, यमधर्माला बोलवलं, यमधर्माच्या पासून पुत्र झाला युधिष्ठिर. मग सांगितलं आता वायुदेवतेला बोलव, वायुदेवतेचं आव्हान केलं गेलं, मग झालेला पुत्र आहे भीम. आणि कोणतंही दैवत न सांगता, कोणालाही बोलाव न म्हणता कुंतीनं आपल्या इच्छेनं बोलवलं ते इंद्राला, आणि त्यापासूनचा पुत्र झालाय तो अर्जुन. मी आधी सांगितलं होतं अर्जुन कुंतीचा अत्यंत लाडका पुत्र आहे. आता पुढे 2, आता कुणाला बोलवायचं आहे? आता अश्विनी कुमार या जुळ्या देवतांना बोलव, पण ते माद्रीसाठी बोलव. सांगितलंय पंडूंनी, माद्रीसाठी बोलवलंय आणि तिथून झाली ती 2. म्हणजे पतीच्या इच्छेनुसार दोघींनाही 2-2 देवतांना बोलवून झालेली ही 2-2 पुत्र आहेत. आणि मातेच्या इच्छेनुसार तिने इंद्राचं आव्हान केलंय आणि त्यापासून झालेला पुत्र आहे अर्जुन. म्हणून अर्जुनाचं एक वेगळेपण आहे. कुंतीची इच्छा होती ती, हे वेगळेपण आहे अर्जुनाचं. आता जरा नीट बघूया, 2 आधीचे 2 नंतरचे, मध्ये अर्जुन. काय आहे ही जरा समजून घेताना युधिष्ठिर काय आहे? युधिष्ठिर आहे राजसत्तेचा प्रमुख, तोच चक्रवर्ती सम्राट झालाय. धृतराष्ट्राच्या नंतर युवराज म्हणून अभिषेक झालाय तो युधिष्ठिराला. नंतर झालं ते याला गेल्यावर युवराज दुर्योधन झाला वगैरे, पण हस्तिनापूरचा पुढचा उत्तराधिकारी नेमला गेला होता युधिष्ठिर. झालाही सम्राट हस्तिनापूरचा युधिष्ठिरच. म्हणून युधिष्ठिर ही राजसत्ता आहे.
पहिल्या दोन्ही मधला युधिष्ठिर ही राजसत्ता आहे, भीम राजसत्तेसोबत असलेलं सामर्थ्य आहे, शक्ती आहे, ताकद आहे, बळ आहे. राजसत्तेला आवश्यक असलेलं बळ आणि राजसत्ता हे दोघ आहेत. अर्जुन मध्ये येतोय. नंतर आहे दोन, नकुल सहदेव. नकुल सहदेव काय आहेत? तर राजेशाही सौंदर्य जे काय असतं ना ते नकुल आहे. तरणा बाण देखणा असा जसा राजा दिसावा, राजपुत्र दिसावा, राजबिंडा वाटावा, अश्विनी कुमारांचीच पुत्र ती. आणि विद्वत्ता, ज्ञान, माहितीचा अपूर्व खजिना सहदेव आहे. मी तुम्हाला सहदेव वाडळीच्या कथा आपण ऐकतो, सहदेवाला काय विशेष ज्ञान प्राप्ती होती पण त्याला ते सांगता येत नव्हतं. म्हणजे सहदेव हा ज्ञान आहे, नकुल सौंदर्य आहे, भीम पराक्रम आहे, युधिष्ठिर राजसत्ता आहे. राजसत्ता, सामर्थ्य, सौंदर्य आणि ज्ञान या सगळ्याचा समतोल घडविण्याचं काम अर्जुनाकडे आहे. तो बॅलन्स करतोय सगळ्याला आणि तिथेच अर्जुनाचं वेगळेपण आहे, अर्जुनाचं महत्व आहे. म्हणून अर्जुन सर्वश्रेष्ठ ठरतो, लक्षात घ्या. नर आणि नारायण, नर अर्जुन आहे, नारायण कृष्ण आहे. कृष्णाच्या जवळचा सर्वाधिक अर्जुन आहे, कारण तो या सगळ्याचा समन्वय घडवून आणणार आहे, समतोल घडवून आणणार आहे. समतोल असला पाहिजे. राजसत्तेला सामर्थ्याची जोड मिळाली की राजसत्ता अनिर्बंध होते. अर्जुन इथे तो समतोल घडवतोय. सौंदर्य आणि ज्ञान, राजसत्ता आणि सामर्थ्य या सगळ्यांचं समतोल घडवून आणणारा आणि ह्या सगळा रथ एका योग्य दिशेनं घेऊन जाणारा अर्जुन आहे. म्हणून यामध्ये अर्जुन सर्वश्रेष्ठ ठरतो, सर्वश्रेष्ठ योद्धा ठरतो. जशा मातेच्या इच्छेमुळे अर्जुन जन्माला आला तसा इथे पण सर्वापेक्षा वेगळा ठरतो, हे लक्षात घ्या. म्हणून अर्जुन हा द्रोणांच्या शिष्यामधला एक वेगळा सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहे. एवढ्यावरच अर्जुनाचं वेगळेपण नाही ठरत आहे. अर्जुनाला दोन वेगवेगळ्या उपाध्या आहेत, दोन मोठ्या उपाध्या आहेत. एक पहिली उपाधी आहे गुडाकेश, अर्जुनाचं नाव गुडाकेश पण आहे. आणि अर्जुनाला दुसरी उपाधी मिळालेली आहे सव्यसाची. हे गुडाकेश आणि सव्यसाची काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. गुडाकेश म्हणजे आपल्या निद्रेवर विजय मिळवलेला. झोप आली आहे, आता असह्य झाली आहे झोप, मी झोपतो, पुन्हा बोलू ना, सकाळी बोलू, सकाळी बघू, आता झोपतो पुन्हा बघू, असं नव्हतं अर्जुनाचं. तो झोपेला सांगायचा, थांब आता नाही यायचंय तुला. आपल्या झोपेवर, निद्रेवर विजय मिळवलेला अर्जुन होता, म्हणून त्याला गुडाकेश म्हटलं जातं. हे अर्जुनाचं वेगळेपण आहे. अर्जुन इथे सर्वश्रेष्ठ ठरतोय. त्याला आपल्या इंद्रियावर तर नियंत्रण होतच होतं, पण त्याच्या झोपेवर देखील प्रचंड नियंत्रण अर्जुनाचं होतं. तो रात्रीही उत्तम काम करू शकायचा, रात्रीही उत्तम काम करू शकायचा, म्हणून अर्जुन सर्वश्रेष्ठ ठरतो. आणि अर्जुन सव्यसाची होता म्हणजे काय होता? कोणत्याही हातात बाण येऊ दे, डाव्या उजव्या, जनरली काय होतं, या हातामध्ये आपण धनुष्य पकडतो डाव्या हातात आणि उजव्या हाताने बाण काढून प्रत्यंचा ताणत असतो. अर्जुन तसं नव्हतं. अर्जुनाला उजव्या हातात बाण पकडून डाव्या हातानेही मारता यायचा ही शक्ती अर्जुनाच्या मध्ये होती. मला आता असं करता सुद्धा येत नाहीये, ओढता येत नाहीये. अर्जुनाकडे ते होतं. करून बघा, तुम्हाला कळेल काय काय कौशल्य लागतं त्यात, काय गुणवत्ता लागते त्यात. दोन्ही हाताने प्रत्यंचा खेचून बाण मारण्याची शक्ती अर्जुनाच्याकडे होती, म्हणून अर्जुन सर्वश्रेष्ठ ठरतो. अर्जुनाचं सर्वश्रेष्ठ ठरणं पुढे देखील तुमच्या अनेक विषयातून लक्षात येईल आणि तेही मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्यासाठी पुढचा भाग बघावा लागेल आणि पुढचा भाग बघण्यासाठी माझी एक विनंती आहे. 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा तर Analyser Divineला ओलांडायलाच हवा आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची मदत मला हवी आहे. Analyser Divineचा 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडण्यासाठी आणि हे ज्ञान, ही माहिती, ज्ञान म्हणत नाही मी याला, कारण मी ज्ञान देत नाहीये, मी फक्त माहिती देतो. ही माहिती आपल्या सगळ्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब नक्की करायला हवं. सबस्क्रायबर करताना होताना एक अट आहे, म्हणजे ज्या वयस्करांना वाटतं सबस्क्राईब करायला हवं त्यांनी तर करावंच करावं, पण त्यांनी हे चॅनल आपल्या घरातल्या तरुण पोरांना, लहान मुलांना नक्की दाखवावं, म्हणजे आपल्या संस्कृतीची ओळख त्यांना करून घेता येईल. नमस्कार.